एका गणेशाच्या दोन कथा. कर्नाटकात विघ्नहर्त्या गणरायालाच विघ्नांचं हलाहल पचवावं लागलं. तिथे निवडून आलेलं काँग्रेस सरकार मतापुरतं हिंदूंना गोड गोड स्वप्न दाखवतं आणि सत्तेत आल्यावर भलत्याच दाढ्या कुरवाळतं. कुठे गणपती बाप्पावर मंत्रपुष्पांजलीऐवजी दगडांचा वर्षाव, तर कुठे गणपती बाप्पाला चोरांप्रमाणे पोलीस व्हॅनमध्ये बसवून फिरवलं जातंय. आता या महाराष्ट्रात याच्या उलट चित्र दिसेल. मुंबईतल्या एका मोठ्या मशिदीसमोरून मिरवणूक शांतपणे गेली. सगळ्यांच्या नजरा खाली होत्या. कुठेतरी गणपती बाप्पाच्या निरोपाला खाकीतले विघ्नहर्ते पूर्ण श्रद्धेने थिरकले. अर्थात हे पाहून जळजळ होणारे, वर्दी आणि कर्तव्याच्या सोयीस्कर गप्पा झोडणारे विव्हळणारच. त्यांची नावं आपण वर्दी डागाळणाऱ्या वाझेला सांगू. हे चित्र आहे श्रद्धा, भक्ती, कर्तव्य एकत्र जोपासणाऱ्या महाराष्ट्र पोलिसांचं व त्यांच्या मागे ठाम उभ्या असलेल्या गृहखात्याचं. आता सणांचा मोसम सुरू होतोय. तुम्हाला तुमचे सण उजळमाथ्याने साजरे करायचे आहेत की दगडफेकीच्या सावटाखाली? सगळं काही देवाच्या हवाली करता येत नाही. काही गोष्टी देवेंद्राच्याही हवाली कराव्या लागतात, तेव्हा निर्भीड व्यवस्था ताट कण्याने उभी दिसते. विरोधकही करतात हेवा, महाराष्ट्रात देवेंद्रच हवा.